या आपल्या लाईव्ह सत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, सध्या महाराष्ट्रातलं राजकारण जर आपण पाहिलं तर एका वेगळ्याच वळणावरती येऊन थांबलंय. सध्या सर्वत्र एकाच विषयाची चर्चा आहे आणि ती चर्चा म्हणजे मराठी भाषा. पण याच भाषेसंदर्भात शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि हे दूध जो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही असं वक्तव्य करणारे, असे उद्गार करणारे महामानव, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जर आपण पाहिलं तर हा जो विषय आहे, हा विषय त्यांनी 1955 साली एका ग्रंथात मांडला. तो ग्रंथ नेमका काय आणि त्या ग्रंथात नेमकं काय म्हटलंय हे आजच्या थेट मुद्द्यामधनं आपण जाणून घेणार आहोत. सुरुवात करूया. स्वातंत्र्यानंतर भारतासमोर उभा होता एक मोठा प्रश्न, राज्याची रचना कशाच्या आधारावर करायची? धर्माच्या, भूगोलाच्या की भाषेच्या? त्यात 1955 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ह्याच प्रश्नाला उत्तर देत एक दूरदृष्टीपूर्ण ग्रंथ लिहिला, भाषावार प्रांतरचना. हा फक्त एक ग्रंथ नव्हता, तो होता राष्ट्र उभं करण्याचा नकाशा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्पष्टपणे म्हणतात, भाषा ही लोकांमधली एकात्मतेचं शक्तिशाली माध्यम आहे. प्रशासन सुलभ व्हावं, जनतेला सरकार जवळचं वाटावं, ह्यासाठी भाषा हा आधार असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ते पुढे म्हणतात की हिंदी ही राष्ट्रभाषा असो यात हरकत नाही आहे, पण ती इतर भाषिकांवर लादू नये. प्रत्येक भाषिक समाजाला त्याची भाषा जपण्याचा आणि वाढवण्याचा अधिकार हा असायलाच हवा. हे 1955 साली लिहिलं गेलंय. बाबासाहेब यापुढे असंही म्हणतात की एका राज्यात एक भाषा असावी हे योग्य आहे, पण एक भाषा एकच राज्य हे चूक आहे. उदाहरण द्यायचं झालं तर एकाच मराठी भाषिक समाजाला अनेक ठिकाणी प्रांत असले तरी चालेल, पण एका राज्यात अनेक भाषा असतील तर तो तणाव वाढेल. पुढे आंबेडकरांनी एक इशारा देखील दिला, भाषावार प्रांत नसेल तर असंतोष वाढेल आणि देशाच्या ऐक्याला धोका देखील पोहोचेल. तेव्हा एकत्र ठेवायचं असेल तर ओळख द्यावी, आणि भाषा द्यावी लागेल, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलंय. यावरून मुंबई कुणाची, मराठ्यांचीच या भूमिकांचं समर्थन करत बाबासाहेबांनी संयुक्त महाराष्ट्राच्या मागणीला ठाम पाठिंबा देखील दिला होता. भाषा, प्रशासन आणि लोकशाही यांचा सुयोग्य समतोल साधणारा हा ग्रंथ आहे. भाषावार प्रांतरचना म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राष्ट्रनिर्माणाच्या विचारांची अमूल्य देणगी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आजही भाषेवरून वाद होत आहेत. आपण पाहतोय की ह्या भाषेसाठीच येत्या 5 जुलैला दोन ठाकरे एकत्र येणार आहेत आणि ना भूतो ना भविष्य एक वेगळंच आंदोलन आपल्याला पाहायला मिळणार आहे. या भाषेवरून वाद होत आहेत तेव्हा हा ग्रंथ आपल्याला आठवणं खूप गरजेचं आहे. राष्ट्र एकतेने चालतं, लादिवानी नाही. ओळखीने वाढतं, दडपशाहीने नव्हे. भाषा ही माणूस जोडते, राज्य विभागत नाही, शासन जोडतं. हा विचार पुढे पोचवा, शेअर करा आणि जागृत व्हा. मला सांगायला खूप आनंद होतो की आमच्या जागृत महाराष्ट्राच्या टीमने या विषयाचं संशोधन करत आज तुमच्यासमोर आमचा थेट मुद्दा हा कार्यक्रम आम्ही तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. नक्कीच तुम्हाला आमचा कार्यक्रम हा आवडला असेल. यापुढे आणखीन कोणत्या विषयावरती आम्ही थेट संवाद तुमच्याशी साधावं, थेट मुद्दा तुमच्यासमोर मांडावा, याबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत पहा जागृत, राहा जागृत. धन्यवाद.